तर मुलांनो, आज आपण श्रावण मास ही श्रावण महिन्यातील कविता आपण आज इथं घेणार आहोत. ही श्रावण मास ही कविता बालकवी या महान कवीने लिहिलेली आहे. बालकवींचं जे नाव आहे ते त्र्यंबक बापूजी ठोंबरे. बालकवी या टोपण नावानं त्यांना संबोधलं जातं. त्यांनी ही श्रावण महिन्यातली कविता या ठिकाणी लिहिलेली आहे. तर आपण श्रावण महिन्याविषयी इथं माहिती घेणार आहोत. तर श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. बघा, श्रावण महिन्यामध्ये अतिशय सुंदर असं वातावरण निसर्गामध्ये झालेलं असतं आणि या श्रावण महिन्यात सर्वत्र अशी हिरवळ दिसत असते. त्याचबरोबर क्षणात असा पाऊस येतो, क्षणात ऊन पडतं आणि सुंदर असं वातावरण या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विनलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कोणी भासे. जर वरती आकाशामध्ये तुम्ही पाहिलं तर बघा, इथं असा सुंदर असा इंद्रधनुष्य आकाशामध्ये तुम्हाला इथं पाहायला मिळतोय. तर या आकाशामधल्या इंद्रधनुष्याकडे जर तुम्ही पाहिलं तर त्यामध्ये सप्तरंग, सात रंग तुम्हाला दिसतात. तुम्ही सुद्धा कधीतरी आकाशाकडे इकडे पाहिलं तर तुम्हाला आकाशात इंद्रधनुष्य दिसतो. तर असाच इंद्रधनुष्य आकाशामध्ये सुंदर असा दिसत आहे बघा. तर तो असा दिसतो की मंगल तोरण, जणू काय कोणी तोरण बांधलंय, असंच आकाशाला तोरण बांधलंय, अशा प्रकारे हा इंद्रधनुष्य आकाशामध्ये दिसत आहे बघा, भास होत आहे. त्याच्यासाठी म्हटलेलं, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. मंगल तोरण, आकाशाला जणू काय तोरण बांधलंय अशाच पद्धतीनं ते सर्वांना दिसत आहे. त्याचबरोबर झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहा हा तो उघडे, तरू शिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. बघा, झालासा सूर्यास्त, सूर्यास्त होताना आकाशामध्ये असं सुंदर चित्र पाहायला मिळते बघा. या ठिकाणी तुम्हाला सूर्यास्ताचं चित्र तुम्हाला इथं दिलेलं आहे बघा. सूर्य मावळतीला आलेला आहे, सुंदर असं पिवळं पिवळं ऊन डोंगरावर पडलेलं आहे, घरावर डोंगरावर असं पडलेलं ऊन तुम्हाला या चित्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळतंय. तर हे वातावरण तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये सर्वत्र पाहायला मिळतं. तरुशिखरांवर, उंच उंच घरांवर पिवळे पिवळे असं ऊन पडलेलं तुम्हाला पाहायला मिळतं. आणि हे श्रावण महिन्यातलं वातावरण अतिशय विलोभनीय वातावरण, सुंदर असं वातावरण तुम्हाला या श्रावण महिन्यात सर्वत्र पाहायला मिळतं. त्याचबरोबर उठती वरती जलदान वरती अनंत संध्या राग पहा. बघा, उठती वरती जलदान वरती अनंत संध्या, अशी संध्याकाळ तुम्हाला पाहायला मिळालेली आहे. जलदानवरती म्हणजे आकाशामध्ये जर पाहिलं तुम्ही, आकाशाकडे पाहिलं तर सुंदर असं आकाश तर दिसतच असतं, पण त्याचबरोबर तुम्ही निसर्गाकडे जर पाहिलं तर सर्वत्र असं सुंदर वातावरण या श्रावण महिन्यात पाहायला मिळतं. सर्व नभावर होय रेखिले. बघा, इथं सर्व नभ, या सर्व नभावर, नभ म्हणजे आकाश.
तर सर्व नभावर होय रेखिले सुंदरतीचे रूपमा. इथे या सर्व नभावर अळवा, इथं संपूर्ण सगळं त्या आकाशामध्ये तुम्हाला सुंदर असं रूप, सुंदरतेचं रूप आपल्याला पाहायला मिळत आहे. या श्रावण महिन्यातलं संपूर्ण असं चित्र या कवीने या कवितेमध्ये रेखाटलेलं आहे. त्याचबरोबर बघा, उठती वरती जलदान वरती अनंत संध्या राग पहा. या उठती वरती जलदानवरती या अनंत संध्या या आकाशामधल्या संपूर्ण वातावरणामध्ये संध्याकाळचं चित्र इतकं सुंदर दिसतं की तुम्ही जर आकाशाकडे पाहिलं तर संपूर्ण ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बघा, या ठिकाणी संपूर्ण सगळे आकाश आणि संध्याकाळचं वातावरण इथं दिसतंय. सूर्य मावळतीला आलेला आहे, हे संपूर्ण चित्र तुम्हाला पाहायला मिळतंय. तर सर्व नभावर होय रेखिले सुंदरतीचे रूपमा. सर्व नभावर, आकाशावर सर्व सुंदर असं रूप या ठिकाणी पाहायला मिळत आहे बघा. बलाकमाला उडता भासे. बलाकमाला म्हणजे बगळे, पक्षी. बलाकमाला उडता भासे कल्पसुमांची माळची ते. कल्पसुमांची माळ म्हणजे अगदी सुमनांची फुलांची माळ वाटावी अशा प्रकारे हे सगळे पक्षी बघा, इकडे सगळे माळसारखे दिसत आहेत. हे सगळे पक्षी आकाशामधून विहार करतायत, संपूर्ण सुंदर अशा वातावरणात ते फिरतायत. तर उतरून येती अवनीवरती ग्रहगोलचकी एकमते. या अवनी, अवनी म्हणजे पृथ्वी, धरती. या उतरून येती अवनीवरती, हे सगळे पक्षी ज्या वेळेला उतरून येतील त्यावेळेला ग्रहगोल जाऊन आकाशातून सगळे ग्रहगोल खाली येत आहेत की काय, असं सुंदर वातावरण या श्रावण महिन्यामधलं कवीने या रेखाटलेलं आहे. तर उतरून येती अवनीवरती ग्रहगोलचिकी एकमते, ग्रहगोल जणू काय खाली येत आहेत असं संपूर्ण चित्र या निसर्गाचं चित्र या बालकवीने रेखाटलेलं आहे. त्या वातावरणानुसारच फडफड करुणी भिजले आपुले पंख पाखरे सावरती. फडफड करून म्हणजे आकाशात ज्या वेळेला पाऊस आकाशातून पडत असतो त्यावेळेला सगळे पक्षी प्राणी भिजत असतात आणि पक्षी प्राणी भिजल्यानंतर त्यांचे पंख सुकण्यासाठी ते आपले फडफड करत असतात. पंख पाखरे सावरती म्हणजे पक्षी आपले पंख सावरून फडफड करून फांदीवर बसलेले असतात. आणि सुंदर हरिणी हिरव्या कुरणी निज बाळासह बागडती. सुंदर हरिणी या बघा, या चित्रामध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत. सुंदर अशी हरिण या ठिकाणी आपल्या बाळासह बागडत आहे डोंगरामध्ये, या रनामध्ये, वनामध्ये. सुंदर हरिण आपल्या चिमुकल्या बाळासह इकडं तिकडं बागडत आहे. त्यांना खायला वगैरे भरपूर मिळतं त्यावेळेला, कारण निसर्गामध्ये पाऊस पडल्यामुळे अतिशय सुंदर असं हिरवगार गवत आलेलं आहे आणि या गवतावर चांगल्या प्रकारची गुजराण या प्राण्यांची इथं होते आणि त्यामुळे त्यांना खूप आनंद होतो आणि त्या आनंदाच्या भरामध्ये इकडे तिकडे उड्या मारत असतात. आणि ते छोटंसं बाळ म्हणजे हरणीचं बाळ पाडस ते त्या आपल्या आईबरोबर इकडे तिकडे उड्या मारत आहे बघा. तर त्याच वातावरणामध्ये, त्याच परिसरामध्ये खिल्लारे ही चरती राणी गोपही गाणी गात फिरे. खिल्लारे म्हणजे जी तुमची जनावर आहेत त्यांना खिल्लारे म्हटलेलं आहे बघा. त्या जनावराने खिल्लारे म्हणतात. अतिशय खिल्लारी जनावर आहेत ही आपल्या गोपीसह, म्हणजे आपल्या चारायला येणाऱ्या त्या गोपी गड्यासह, मालकासह ती त्या रानामध्ये फिरत आहेत, चरत आहेत. आणि ती रानामध्ये जी खिल्लारे जनावर चरत असताना तो गोपी आपल्या जनावरांच्या बरोबर मंजूळ असा पावा वाजवतोय बघा. गोपही गाणी गात फिरे म्हणजे गोपही गाणी गाणी म्हणत तो फिरत आहे आणि त्याचबरोबर तो मंजूळ पावा इथं दिलेला आहे बघा. मंजूळ पावा गायतयाचा श्रावण महिमा एकसुरे. मंजूळ पावा वाजवून श्रीकृष्णाच्या हातामध्ये पावा तुम्ही पाहिलाय का नाही? तसा पावा त्या गुराखी जो गुरं राखणारा जो आहे तो मंजूळ पावा वाजवत इकडे तिकडे फिरत आहे आणि आपल्या गुरांना चारायला घेऊन गेल्यानंतर त्यांच्याबरोबर तो निसर्गाचा आनंद आस्वाद घेत आहे. त्याचबरोबर बघा, सुवर्ण चंपक फुलला विपिनी रम्य केवडा दरवळला. सुवर्ण चंपक बघा, हा सुवर्ण चंपक म्हणजे इथं रम्य केवडा सुद्धा दरवळलेला आहे. वातावरणामध्ये, निसर्गामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा पाऊस, ऊन पाऊस सुरू असल्यामुळं त्या फुलांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण त्याला मिळाल्यामुळं फुलं सगळी फुललेली आहेत. आणि रम्य केवडा सुद्धा, केवडा तुम्ही पाहिलाय का नाही? गणपतीच्या वेळेला बघा तुम्ही देवासमोर तो केवडा लागतो, वेगवेगळ्या प्रकारची फुलं लागतात. तर तो केवडा सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे बघा. केवडा हा सगळा, हा केवडा आहे सगळा, हा केवडा फुललेला आहे. आणि त्याबरोबरच या पारिजातक, पारिजातक ही बघता भामा रोष मनीचा मावळला. ही पारिजातकाची फुलं आहेत, ही सगळी फुलं पारिजातकाची आहेत. आणि पारिजातकाच्या फुलांचं बघा किती सुंदर चित्र या चित्रामध्ये दिसत आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये पारिजातकाचे असतील किंवा वेगवेगळ्या सुवर्ण चंपकाची फुलं असतील, ही सगळी फुललेली असतात. आणि ही फुललेली फुलं या दिवसामध्ये अतिशय सुंदर अशी दिसत असतात बघा. या ठिकाणी गोपी आणि ही इथं गुरं या ठिकाणी चरतेली सुद्धा दाखवलेली आहे बघा चित्रामध्ये. म्हणजे हे सगळं वातावरण या श्रावण महिन्यातलं या कवीनी, बालकवीनी या कवितेच्या माध्यमातून इथं दिलेलं आहे. त्याचबरोबर हे सगळं वातावरण सुरू असताना सुंदर परडी, हातामध्ये परडी घेऊन, हे बघा, या हातामध्ये परडी घेऊन ही फुलं तोडायला ही ललना स्त्री आलेली आहे. सुंदर परडी घेऊन हाती परोपकंठी शुद्धमती. शुद्ध वातावरणामध्ये, अतिशय सुंदर वातावरणामध्ये, निसर्गाच्या वातावरणात देवाची पूजा करण्यासाठी ही फुलं तोडण्यासाठी ही महिला या निसर्गात आलेली आहे. आणि सुंदर परडी घेऊन हाती परोपकंठी शुद्धमती, सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. म्हणजे रम्य अशी सुंदर फुले आणि पत्री, पत्री म्हणजे पानं, या वनस्पतींची पानं सुद्धा आणि फुलं सुद्धा ही परडीमध्ये तोडायला घेऊन आलेली आहे. ही परडी, ही सुंदर स्त्री या ठिकाणी छान छान फुलं तोडण्यासाठी इथं घेऊन आलेली आहे. त्याचबरोबर देवदर्शना निघती ललना, ललना म्हणजे स्त्री, देवदर्शना आपल्या इथं सुद्धा देवाला स्त्रिया येतात का नाही, तसं देवदर्शना निघती ललना. बघा इथं ललना ही स्त्री देवदर्शनासाठी निघालेली आहे, कारण अतिशय सुंदर वातावरण या श्रावण महिन्यामध्ये देवाची पूजा करण्यासाठी ही स्त्री फुले आणि संपूर्ण हे पानं फुलं घेऊन आलेली आहे. बघा, देवदर्शना निघती ललना हर्ष माईना हृदयात. हृदयामध्ये आनंद, हर्ष म्हणजे आनंद, हृदयामध्ये आनंद मावेनासा झालेला आहे. आणि त्यामुळं ती स्त्री देवदर्शनाला, बघा ही स्त्री देवदर्शनाला निघालेली आहे. बघा ही स्त्री, तर ही स्त्री या आणलेली फुलं घेऊन देवदर्शनाला चाललेली आहे. आणि वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत, म्हणजे त्यांच्या तोंडातून मुखातून त्या श्रावण महिन्याचे गीत वाचून घ्यावं, या स्त्रीच्या ललनेच्या तोंडातून श्रावण महिन्याचं गीत वाचून घ्यावं असं कवीने या सुंदर कवितेमधून रेखाटलेलं आहे. आणि या श्रावण महिन्याचं वातावरण अतिशय सुंदर वातावरण या कवितेच्या माध्यमातून कवीने रेखाटलेलं आहे, हे पाहायला आपल्याला मिळत आहे. तर आपण पुढील पाठामध्ये आपण या कवितेची चाल सुंदर अशी चाल आपण म्हणणार आहोत, गीत म्हणणार आहोत. धन्यवाद.